नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता तुम्ही बघत असाल की मी तांदूळ घेऊन बसलेली आहे आणि काय करणार आहे, तर मी हे तांदूळाचा उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा लक्ष्मी प्राप्तीचा उपाय आहे. तुम्ही कोजागिरी पौर्णिमा, दिवाळी, नवरात्र किंवा गौरीपूजनाच्या वेळेस, गौरी आगमनाच्या वेळेस किंवा कोणत्याही ज्यावेळेस तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी जर काही सेवा करत असाल देवीपुढे किंवा देवाऱ्यापुढे, त्यावेळेस हे करायचं आहे आपल्याला. किंवा दर पौर्णिमेला तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी सत्यनारायणाची पूजा करतात त्यावेळेस जरी हा उपाय केला तरी चालत आहे. आपल्याला काय करायचं आहे, असे तांदूळाची भरलेली प्लेट घ्यायची आहे, छोटी घ्या किंवा मोठी घ्या, थोडी तांब्याची किंवा पितळाची, जशी तुम्हाला योग्य वाटेल त्याप्रमाणे घ्या. त्यानंतर यात तांदूळ टाकायचे आहे आणि आपल्याला तांदूळाची लक्ष्मी बनवायची आहे. तर तांदूळाची लक्ष्मी कशी बनवायची ते बघून घ्या. आधी सगळं तांदूळ असे गोल केल्यानंतर आपल्याला त्याचे 5 भाग करायचे आहेत. या प्रकारे आपण या प्रकारे त्याचे फूल बनवणार आहोत. हे बघा, याला फुलाचा शेप तयार होतोय आता. हा फुलाचा शेप तयार झाल्यानंतर आपल्याला असंच करताना जसं आपलं पारिजाताचं फूल असतं त्या प्रकारचं दिसतंय आणि त्याला हे असा आकार द्यायचा. आपल्याला पारिजाताच्या फुलाचा शेप द्यायचा. थोडंसं तांदूळ पुढं घ्यायचं इकडे. हे बघा या प्रकारे हे जे पुढे टोक काढले या प्रकारे. आता याचाही तसंच करून घेणार आहोत. थोडा गोल शेप द्यायचा ह्या साईडने आणि या प्रकारे तांदूळाचा पाकळीचा शेप द्यायचा आपल्याला, जसं की पारिजातच्या पाकळीला शेप असतो. बघा त्याला असं होऊन आणि असं एक पान असतं, बारीक बारीक पाकळ्या, त्या प्रकारे आपल्याला हे शेप देऊन घ्यायचे आहेत. हे आपण कधी करायचं आहे, ज्यावेळेस आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणतेही उपाय किंवा सेवा करत असताना, ज्यावेळेस श्रीसूक्ताचे पठण असतो, काही असतं, त्यावेळेस आपल्याला हे करायचं आहे. आपण गौरी गणपती आणत असतो त्यावेळेस गौरीला घरी आणतो त्यावेळेससुद्धा हे असं करायचं. गौरी पुढं, देव्हाऱ्यापुढे किंवा इतर वेळेस. आता कोजागिरी पौर्णिमा आहे, आपण लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करणार आहोत, कोजागिरीचं पूजन मांडणी करणार आहोत, त्यावेळेससुद्धा तुम्ही हे या प्रकारे करू शकतात. किंवा नवरात्रीमध्ये बऱ्याच ठिकाणी नवरात्रीमध्ये केलं जातं किंवा बऱ्याच ठिकाणी दिवाळीला केलं जातं आणि बऱ्याच ठिकाणी हे गणपती गौरी गणपतीच्या वेळेस केलं जातं. हे बघा तुम्ही बघू शकता. आता एकही पान एकमेकांना जॉईंट नको आहे. इकडून थोडासा गोल शेप द्यायचा आणि असं करायचा. हे झाली तांदूळाची लक्ष्मी. तांदूळाची लक्ष्मी तांदूळाची लक्ष्मीसाठी आपण अशी देवाऱ्या पुढे करायची आहे. याच्यावर हळद कुंकू टाकायचं आहे, नाही टाकला तरीही चालेल, पण ही तांदूळाची लक्ष्मी आपल्याला देवाजवळ ठेवायची आणि याच्याजवळ आपल्याला दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर हे दिवसभर ठेवायचे. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी ठेवायचे असतील, म्हणजे 2-3 दिवसाचा कार्यक्रम असेल, जसं गौरी गणपती 3 दिवसाचे, गौरी 3 दिवसाचे असतात, तर ते त्यावेळेस ठेवू शकता 3 दिवस. नाहीतर काही ठिकाणी काय करतात की रोज संध्याकाळी दिवा पूजनाच्या वेळेस ज्यावेळेस लक्ष्मी घरामध्ये येते, म्हणजे 7-7:30ला आपण दिवाबत्ती करतो, 6:30ला दिवाबत्ती करतो, सूर्य मावळण्याच्या वेळेस दिवाबत्ती करतो, त्यावेळेस लक्ष्मी घरात येत असते. प्रत्येकाला माहिती आहे की या संध्याकाळच्या टायमाला लक्ष्मी घरात प्रवेश करते. त्यावेळेस ही तांदूळाची लक्ष्मी रोज देवाऱ्यापुढे काढली जाते. दुसऱ्या दिवशी ही तांदूळाची लक्ष्मी उचलून घ्यायची आणि परत संध्याकाळी नवीन लक्ष्मी तयार करायची. आता या तांदूळाचं करायचं काय? या तांदूळाचं आपण ते जमा करून एका डब्यात भरून ठेवायचे आणि ज्यावेळेस दररोज दुसरी लक्ष्मी करणार तेही त्याच डब्यात जमा करायचे. असे 4-5 दिवसाचे जमा झाले की याचा भात करून खीर करून तुम्ही खायचे आहे. गोड करून खाल्लं तरीही अतिउत्तम, म्हणजे खीर वगैरे खाल्लं तरी उत्तम. जर ज्यांना शुगर वगैरे असेल त्यांनी भात करून खाल्ला तरीही चालेल, पण भात करताना तो नॉनव्हेजसोबत खाऊ नका, कारण हे लक्ष्मी स्वरूप असतं आणि दुसऱ्यांना दान म्हणून देऊसुद्धा नका, कारण ही लक्ष्मी काढलेली असते आपण. आणि बरेच जर लोकांना जर जादूटोणा माहीत असतात ते लोकं काय करतात, आपल्या घरातली लक्ष्मी आपण जर ती त्यांना दिली गेली किंवा आपण तांदूळाच्या डब्यामध्ये टाकली आणि कोणी तांदूळ मागायला आलं, शेजारी पाजारी कोणी कोणी तांदूळ मागतं, साखर मागतं, काही मागतं, जर तांदूळ मागितले आणि त्यांनी जर आपली लक्ष्मी बांधून ठेवली, काहीही करू शकतात ते, तर बांधून ठेवतात, मग आपल्याला अडचणी निर्माण होतात, पैशांची आवक कमी होते व आपल्याला म्हणजे कमतरता जाणवते पैशांची. म्हणून असे तांदूळाची ज्यावेळेस आपण लक्ष्मी बनवतो त्यावेळेस ते कोणालाही देऊ नका. ते तांदूळ आपण स्वतः घरातल्या लोकांनी खायचे आहेत आणि घरातल्या लोकांनी खायचे आहेत. आणि आपल्याला या लक्ष्मीचा उपयोग फक्त आणि फक्त व्हेज ज्यावेळेस जेवण बनवणार त्यावेळेस करायचं आहे. शक्यतो तुम्ही याची खीर करून खा. खीर हे तांदूळाचं खीर हे विष्णूला, भगवान विष्णूला व लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या प्रकारचं तुम्ही अशी लक्ष्मी तयार करू शकता आणि ते तांदूळ खाऊ शकता. पक्ष्यांना टाकू नका, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करू नका किंवा कोणालाही देऊ नका. हे घरातली तांदूळाची लक्ष्मी आहे, ते आपल्या घरातच वापरली गेली पाहिजे. दररोज ज्यांना शक्य असेल त्यांनी दिवाबत्तीच्या वेळेस हे अशी लक्ष्मी काढायची आणि दिवाबत्ती करायची, तर अतिशय उत्तम. पण असं रोज करणं शक्य नसेल कोणाला तर दिवाळी, धनत्रयोदशी, कोजागिरी पौर्णिमा, वर्षाचे सर्वही सत्यनारायणची पूजा ते लक्ष्मी प्राप्तीसाठी केले जातात त्याच वेळेस किंवा नवरात्रीच्या वेळेस किंवा गौरी आगमनाच्या वेळेस आणि इतर कोणतेही जे आहेत लक्ष्मी प्राप्तीचे ज्यावेळेसही आपण उपाय करणार आहोत त्यावेळेस तुम्ही या प्रकारची लक्ष्मी, तांदूळाची लक्ष्मी बनवायची आहे. आणि यामध्ये कोणी कोणी दसऱ्याच्या वेळेस सीमोल्लंघनाच्या वेळेस यामध्ये चांदीचा दागिना ठेवतात सेंटरला आणि ज्यावेळेस कोणी ते सोनं तोडून आणतं त्यावेळेस त्यांचे या सोन्याच्या दागिन्याने त्यांचे औक्षण केलं जातं. यासारखी सुद्धा पद्धत आहे. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत आहे. मी आज ही फक्त एवढ्यासाठी करून दाखवली आहे की ही माहिती ज्या भागामध्ये माहीत नाही आहे त्यांनासुद्धा ही माहिती मिळावी यासाठी मी हे सर्व करून दाखवलेलं आहे. मी तुमच्यासमोर करून दाखवली, प्रत्येक महिलांनी करून बघा आणि अतिशय छोटासा उपाय आहे. <clears throat> रोज घरामध्ये तांदूळ असतात, त्यामुळे इतकं छोटं, या खूप मोठं नाही जरी काढलं तरी चालतंय. छोटीशी प्लेट घ्या, छोटी देवाची प्लेट असते ती घ्या, त्यामध्ये छोटीशी लक्ष्मी काढा तुम्ही, तुम्हाला खूप फायदा होईल. तुम्ही हा उपाय करून बघा, अतिशय सोपा आणि उपयुक्त असा फायदा आहे, तुम्ही नक्कीच करून बघा. व्हिडिओ कसा आवडला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. याविषयी काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये सांगा, मी ते प्रत्येक कमेंटचं उत्तर देईल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा, जेणेकरून तुमच्या माता, बहिणी, भगिनी, कोणी जवळचे रिलेटिव्ह असेल त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ बघून अशी तांदुळाची लक्ष्मी करायला त्यांना सोपं जाईल. धन्यवाद.